नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज वेगळी रेसिपी आणलेली आहे, पहा कोणती आणली ती. आ आहे काळा राजमा आणि प्रोटीन विटामिन असं सगळं असलेला काळा राजमा आहे. राजमाचे अनेक प्रकार असतात, पण मी हा गावरान काळा राजमा घेतलेला आहे आणि तो छान दोन वाट्या घेतलेले आहे, एवढ्या ते भिजून घेतलेले आहे. आणि काळा राजमा असा असतो पहा, छोटे छोटे दाणे असतात. हा गावरान असल्यामुळे त्याचे दाणे थोडे छोटे आहे. आपण कितीही प्रकारचे राजमे बघतो, लाल, पिंक कलर किंवा असा थोडेसे डॉट असलेले, पण मी हा काळा राजमा घेतलेला आहे. छान रात्रभर पाण्यात भिजत ठेवला. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. छोट्या कुकरमध्ये घालून घेतलेला आहे, अर्ध ग्लास पाणी ओतलेलं आहे. आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे, कारण राजमा शिजल्यानंतर थोडा अळणी लागू नये म्हणून आपण मीठ घालून घेतलेलं आहे. असं सगळं हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्या राजम्याला मीठ लागेल सगळीकडून. आणि झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे. छान मऊसर शिजला जातो. आणि आता त्याच्यापासून आपण छान रेसिपी बनवू. एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, आपल्याला मसाले करून घ्यायचा आहे. धण्याची पावडर करून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी धणे अख्खे घेतलेले आहे, ते छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला. मोठा एक चमचाभर आहे, जास्त घ्यायचे नाही, एवढे पुरेसे आहे. सगळं असं हलवत राहायचं व्यवस्थित आणि काढून घ्यायचं आहे. आता पुढे मी घेणार आहे खोबरं. सुकं खोबरं आहे, ते सुद्धा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. मसाले छान परतल्यानंतर आपल्या भाजीची रंगत काही औरच असते. आणि ही राजम्याची भाजी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, अशी आपल्याला भाजी करायची. एवढी अप्रतिम होते का तुम्ही ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता, अशी ही भाजी होणार आहे. आता खोबरं आपलं भाजून झालेलं आहे खमंग, ते काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा सुद्धा छान असा लालसर करून घ्यायचा आहे परतून.
तेवढाच त्याचाही स्वाद त्याच्यामध्ये छान लागतो. आता मी अद्रकचा तुकडे घेतलाय आणि सात आठ पाकळ्या अशा लसणाचा घेतलाय, तो सुद्धा त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. अद्रक जास्त घ्यायचं नाही आहे आणि लसूणही दहा बारा पाकळ्याच आपल्याला बास होतील. असं सगळा मसाला आपण छान परतल्यानंतर अगदी खमंग रेसिपी होते आपली. आता कांदाही मी काढून घेते. अजून एक वस्तू आपली राहिलेली आहे परतायची, ती म्हणजे टॅमॅटो. एक छोटा टॅमॅटो घेतलेला आहे, जास्त टॅमॅटो लागत नाही, एक छोटा घेतला बास होतो पुरेसा. तोही छान असा परतून घ्यायचा आहे. आणि एक पॅन ठेवलेलं आहे, कढई ठेवली, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे आणि जिरं आणि मोहरी तडतडायला लागल्या का छान खमंग असा सुगंध सुटतो. आता सात आठ असे कढीपत्त्याची पानं घालून घेतलेत. आता आपण मसालाही छान वाटून घेतलेला आहे भाजलेला, त्याच्यात घालायचं आहे. आता पहा आपण काश्मीरी मिरची पहिली घालून घेऊ, म्हणजे आपल्या रेसिपीला छान खमंग असा कलर येतो. आता वाटलेला सगळा मसाला, कांदा, खोबरं किंवा टॅमॅटो, लसूण, अद्रक हे छान बारीक वाटून घेतलेला आहे. आपला मसाला परतून तर घेतलेलाच आहे, पण तेलामध्येही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपलं मसाला छान शिजेल आणि त्याचं तेल असं साईडला सुटलं का रेसिपी छान होते. असं परतून घ्यायचं आहे. आणि मी हळद घातलेली आहे आता थोडी, थोडा हा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. असे मसाले आपल्याला घालायचे आहेत आणि हिंगही घालून घेतलेला आहे. हिंग ह्याच्यासाठी घ्यायचा आहे का राजमा आहे, राजमा किंवा कोणताही पदार्थ आपण करत असतो तर हिंग जरूर घालायचा, कारण आपल्या पाचकासाठी हिंग हा अप्रतिम असतो. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं.
मसाला छान असा हलवत राहायचा, खाली लागून द्यायचा नाही. राजम्याचे प्रकार भरपूर आहेत आणि वेगवेगळी टेस्टही त्याची असते. आता मी पाणी घालून घेतलेलं आहे. ह्या पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये आपला मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मी आता झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे आपला मसाल्याला शिजायला वेळ लागणार नाही आणि छान तेलही सोडेल ते. पहा, तेल वरती आलेलं आहे, आपला मसाला शिजून झालेला आहे आणि ग्रेव्हीही छान झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये शिजवलेला राजमा सगळा घालून घ्यायचा आहे. घातल्यानंतर छान हलवायचं आहे आणि परत आपल्याला उकळी घ्यायची आहे, म्हणजे आपल्या राजम्यामध्ये मसाले छान मुरले जातील आणि आपली अप्रतिम भाजी तयार होईल. पाहू शकता आपला राजमा त्याच्यामध्ये छान घोळला गेलेला आहे आणि कलरही तेवढाच सुंदर आलेला आहे. तेलही छान साईडला सुटलेलं आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. पहा, सुंदर अशी. तुम्ही ही टिफिनला सुद्धा घेऊ शक नेऊ शकता, कारण ही भाजी तुम्ही थोडी लथपथीत केलेली आहे. अशी टिफिनसुद्धा साठी सुद्धा ही खूप सुंदर भाजी होते. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबरच खा किंवा चपातीबरोबर खा, तेवढीच सुंदर लागणार आहे आणि भाताबरोबर सुद्धा ही छान लागणार आहे. आपल्याला वरण किंवा डाळ असं काहीही करायची गरज लागणार नाही. अशी ही भाजी तुम्ही थोडी तव्यावर टाकून गरम केली आणि रस्सा छान सुकवून घेतला का अप्रतिम आपली भाजी होते. पाहू शकता तुम्ही, कलर एकदम भारी भन्नाट झालेला आहे. आणि मी आता तुम्हाला चमच्याने दाखवते किती सुंदर अप्रतिम डोळ्यात भरणारी अशी काळ्या राजम्याची भाजी झालेली आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. अप्रतिम भाजी झालेली आहे काळ्या राजमाची. करून पहा, आम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा. बाय.